नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण ठाणे येथे सुरू असलेल्या 72वी वरिष्ठ गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये झालेल्या तिसऱ्या दिवसातील सर्व सामन्यांचा सविस्तर आढावा घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, या स्पर्धेच्या तिसऱ्या दिवशी आपल्याला अनेक रंगतदार सामने पाहायला मिळाले. पुरुष गटातील सामन्यांचे निकाल पुढील प्रमाणे. बीड जिल्हा व नाशिक शहर या झालेल्या सामन्यामध्ये नाशिक शहर संघाने बीड जिल्हा संघावर 47-29 असा विजय मिळवला. ठाणे ग्रामीण आणि नांदेड या झालेल्या सामन्यामध्ये ठाणे ग्रामीण संघाने 55-26 असा विजय मिळवला. ठाणे शहर विरुद्ध रायगड झालेल्या या सामन्यामध्ये रायगड संघाने ठाणे शहर संघावर 33-29 असा विजय मिळवला. पुणे शहर विरुद्ध सिंधुदुर्ग असे झालेल्या या सामन्यामध्ये पुणे शहर संघाने 34-17 असा विजय मिळवला. रत्नागिरी विरुद्ध परभणी झालेल्या सामन्यामध्ये रत्नागिरी संघाने 33-26 असा विजय मिळवला. मुंबई उपनगर पूर्व विरुद्ध सोलापूर जिल्हा या झालेल्या सामन्यामध्ये मुंबई उपनगर पूर्व संघाने 56-27 असा विजय मिळवला. सांगली जिल्हा विरुद्ध धुळे जिल्हा झालेल्या या सामन्यामध्ये सांगली जिल्हा संघाने 43-27 असा विजय मिळवला. पिंपरी चिंचवड विरुद्ध सातारा जिल्हा झालेल्या या सामन्यामध्ये पिंपरी चिंचवड विभागाने 43-11 असा विजय मिळवला. मुंबई उपनगर पूर्व विरुद्ध नाशिक ग्रामीण या झालेल्या सामन्यामध्ये मुंबई उपनगर पूर्व संघाने 43-34 असा विजय मिळवला. कोल्हापूर जिल्हा विरुद्ध धाराशिव या झालेल्या सामन्यामध्ये कोल्हापूर संघाने 45-14 असा विजय मिळवला. मुंबई शहर पश्चिम विरुद्ध जालना जिल्हा या झालेल्या सामन्यामध्ये मुंबई शहर पश्चिम संघाने 42-15 असा विजय मिळवला. पालघर जिल्हा विरुद्ध छत्रपती संभाजीनगर हा सामना अतिशय अटीतटीचा झाला. शेवटच्या क्षणापर्यंत रंगलेला हा सामना अखेर 30-30 असा बरोबरीत सुटला. मुंबई शहर पूर्व विरुद्ध जळगाव जिल्हा या झालेल्या सामन्यामध्ये मुंबई शहर पूर्व संघाने 51-24 असा विजय मिळवला. महिला गटातील सामन्यांचे निकाल पुढील प्रमाणे. पालघर विरुद्ध मुंबई शहर पूर्व झालेल्या सामन्यामध्ये मुंबई शहर पूर्व संघाने 54-40 असा विजय मिळवला. ठाणे शहर विरुद्ध मुंबई शहर पश्चिम झालेल्या या सामन्यामध्ये मुंबई शहर पश्चिम संघाने 40-22 असा विजय मिळवला. सांगली जिल्हा विरुद्ध मुंबई उपनगर पश्चिम झालेल्या सामन्यामध्ये मुंबई उपनगर पश्चिम संघाने 36-22 असा विजय मिळवला. सोलापूर जिल्हा विरुद्ध छत्रपती संभाजीनगर जिल्हा झालेल्या या सामन्यामध्ये छत्रपती संभाजीनगर संघाने 44-32 असा विजय मिळवला. परभणी विरुद्ध जालना झालेल्या या सामन्यामध्ये परभणी संघाने 89-3 असा दणदणीत विजय मिळवला.
रायगड जिल्हा विरुद्ध लातूर झालेल्या या सामन्यामध्ये रायगड संघाने 66-19 असा धडाकेबाज विजय मिळवला. धुळे जिल्हा विरुद्ध बीड जिल्हा या झालेल्या सामन्यामध्ये धुळे जिल्हा संघाने 49-9 असा विजय मिळवला. नाशिक ग्रामीण विरुद्ध जळगाव झालेल्या या सामन्यामध्ये नाशिक ग्रामीण संघाने 63-29 असा विजय मिळवला. पुणे ग्रामीण विरुद्ध सिंधुदुर्ग जिल्हा झालेल्या या सामन्यामध्ये पुणे ग्रामीण संघाने 54-13 असा विजय मिळवला. रत्नागिरी जिल्हा विरुद्ध कोल्हापूर जिल्हा हा महिला गटामध्ये अतिशय अटीतटीचा सामना झाला. शेवटच्या क्षणापर्यंत रंगलेल्या या सामन्यामध्ये अखेर हा सामना 27-27 असा बरोबरीत सुटला. मुंबई उपनगर पूर्व व सातारा या दोन जिल्ह्यांमध्ये झालेल्या सामन्यामध्ये मुंबई उपनगर पूर्व संघाने 38-30 असा विजय मिळवला. पिंपरी चिंचवड विरुद्ध जालना या दोन संघात झालेल्या सामन्यामध्ये पिंपरी चिंचवड संघाने 51-6 असा विजय मिळवला. नाशिक शहर विरुद्ध परभणी जिल्हा झालेल्या सामन्यामध्ये नाशिक शहर संघाने 35-33 असा विजय मिळवला. पुणे शहर विरुद्ध लातूर झालेल्या या सामन्यामध्ये पुणे शहर संघाने 28-12 असा विजय मिळवला. नंदुरबार विरुद्ध रायगड झालेल्या सामन्यामध्ये नंदुरबार संघाने 35-20 असा विजय मिळवला. पालघर विरुद्ध बीड झालेल्या या सामन्यामध्ये पालघर संघाने 28-4 असा विजय मिळवला. मुंबई शहर पूर्व विरुद्ध धुळे जिल्हा झालेल्या या सामन्यामध्ये मुंबई शहर पूर्व संघाने 22-14 असा विजय मिळवला. ठाणे शहर विरुद्ध जळगाव जिल्हा झालेल्या या सामन्यामध्ये ठाणे शहर संघाने 20-3 असा दणदणीत विजय मिळवला. मुंबई शहर पश्चिम विरुद्ध नाशिक ग्रामीण झालेल्या सामन्यामध्ये मुंबई शहर पश्चिम संघाने 47-25 असा विजय मिळवला. सांगली जिल्हा विरुद्ध छत्रपती संभाजीनगर जिल्हा झालेल्या सामन्यामध्ये सांगली जिल्हा संघाने 45-19 असा विजय मिळवला. मुंबई उपनगर पश्चिम विरुद्ध सोलापूर जिल्हा झालेल्या या सामन्यामध्ये मुंबई उपनगर पश्चिम संघाने 23-3 असा विजय मिळवला. तर मंडळी, हा होता तिसऱ्या दिवशीचा सामन्यांचा सविस्तर आढावा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.